CTET Marathi अभ्यासक्रम 30 गुणाचा पेपर असतो. त्याच्यामध्ये 30 प्रश्न असतात. 15 प्रश्न पॅडिओलॉजीचे आणि 15 प्रश्न उतारा पद्यचे. भाषा 1 लँग्वेज मराठी. भाषेचे आकलन, ॲक्विझिशन, कंप्रेशन. दोन उतारे पॅसेज दिले जातात, एक पद्य प्रोज आणि एक पद्य पोएट्री. उतार्यावर आधारित प्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये आकलन, व्याकरण व भाषिक क्षमता तपासली जाते. 15 प्रश्न, 15 गुण. उतारा कधी दोन उतारे असतात तर कधी एक उतारा आणि एक कविता असते. भाषा विकास, लँग्वेज डेव्हलपमेंट. भाषा शिकणे आणि संपादन करणे, भाषेचे कार्य व तिची भूमिका समजतात. भाषा शिकवण्याचे तत्त्वे, श्रवण, भाषण, वाचन व लेखन कौशल्य, भाषिक क्षमताचे विकास. अध्यापनशास्त्रमध्ये काय काय असतं? भाषा शिकवण्याची पद्धती, अभ्यासक्रमाची योजना, अध्ययन, अध्यापन साहित्य, मूल्यमापन. भाषा शिकणे आणि संपादन करणे हा आपला पेडिओलॉजीचा फर्स्ट चॅप्टर आहे. भाषा शिकणे व संपादन करणे. भाषा शिकणे म्हणजे अधिगमन आणि संपादन म्हणजे अर्जन. Language acquisition and learning. भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे बोलणे, बोलण्याचा व्यवहार करणे होय. भाषा हे संवादाचे एक प्रभावी साधन, माध्यम आहे. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल, दुवा म्हणजे भाषा. आपल्या मनातील भाव, भावना, विचार, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा. भाषा शब्दाची निर्मिती भाष्य या संस्कृत धातूपासून झाली आहे. भाषा मौखिक, लिखित, सांकेतिक अशा तीन प्रकारे व्यक्त केली जाते. भाषेचे वैशिष्ट्य, चिन्हव्यवस्था. भाषा ही एक चिन्ह व्यवस्था आहे, जेथे विशिष्ट चिन्हे, उदाहरणार्थ वर्णमाला, विशिष्ट अर्थ व्यक्त करण्यासाठी वापरली जातात. सामाजिक. भाषा समाजात वापरली जाते, सामाजिक संबंध निर्माण करण्यासाठी मदत करते. सांस्कृतिक. प्रत्येक भाषेचा एक विशिष्ट सांस्कृतिक संदर्भ असतो. भाषेच्या माध्यमातून संस्कृती, परंपरा, इतिहास जतन केला जातो. लवचिक. भाषा सतत बदलत असते. नवीन शब्द, वाक्यरचना येतात, तर काही जुनी कालबाह्य होतात. अभिव्यक्ती. भाषा व्यक्तीला स्वतःची भावना, विचार आणि कल्पना व्यक्त करण्याचे साधन आहे. विचार प्रक्रिया. भाषा आणि विचार यांचा जवळचा संबंध आहे. भाषेमुळे विचार करणे आणि संकल्पना समजून घेणे सोपे होते.
साहित्यात भाषा आत्मविष्काराचं एक माध्यम आहे. कवी, लेखक, विचारवंत यांचे विचार जतन करण्यासाठी भाषा महत्त्वाची आहे. व्यक्ती तीन तीन भाषा वापरतो. पहिली मातृभाषा, दुसरी राष्ट्रीय भाषा आणि तिसरी आंतरराष्ट्रीय व्यावहारिक भाषा. मातृभाषा आपल्या महाराष्ट्राची मराठी आहे, राष्ट्रीय भाषा हिंदी आणि आंतरराष्ट्रीय भाषा म्हणजे ज्याच्यामध्ये व्यवहार होतो इंग्लिश. भाषेचे स्वरूप ध्वनी. भाषा ध्वनीच्या माध्यमातून व्यक्त होते. मानवी मुखातून निघणारे ध्वनी म्हणजेच उदाहरणार्थ अ, क, म हे भाषेचे आधारस्तंभ आहेत. शब्द. भाषेतील शब्दांना विशिष्ट अर्थ असतो. शब्दाच्या मदतीने आपण वस्तू, व्यक्ती, क्रिया आणि कल्पना व्यक्त करतो. व्याकरण. व्याकरण भाषेतील शब्दाची रचना आणि संबंधाचे नियम ठरवतात. व्याकरणाच्या मदतीने वाक्य योग्य प्रकारे तयार केली जातात आणि अर्थ स्पष्ट होतो. वाक्यरचना. वाक्यरचना म्हणजे शब्दाची मांडणी करण्याची पद्धत. भाषेतील वाक्य वेगवेगळ्या प्रकारे तयार केली जातात, जसे की विधानार्थी, प्रश्नार्थी इत्यादी. अर्थ. भाषेचा अर्थ उद्देश अर्थ व्यक्त करणे आहे. शब्दाच्या योग्य संयोगाने वाक्याचा अर्थ स्पष्ट होतो. भाषेचे प्रकार तीन प्रकार. मातृभाषा, आईच्या मुखाची, कुटुंबाची भाषा, त्याच्यामध्ये आपल्याला संस्कार दिले जातात. संवादाची भाषा. बोलीभाषा म्हणजे व्यवहाराची, समाजाशी भाषा, समाजाची संवाद साधनाची भाषा. प्रमाण भाषा व्याकरणाच्या दृष्टीने अत्यंत शुद्ध भाषा, जसं की वृत्तपत्रे, GR, पुस्तके, लेखन साहित्य. भाषा शिकणे आणि आत्मसात करणे यातील फरक. भाषाशास्त्राच्या जगात खोलवर जाताना दोन संज्ञा अनेकदा समोर येतात. भाषा शिकणे आणि भाषा आत्मसात करणे. या संकल्पना एकमेकाशी जोडलेल्या गेल्या असल्या तरी त्या परस्पर बदलण्यायोग्य नाहीत. कधी विचार केला आहे का की मुलांना नवीन भाषा शिकणे प्रौढापेक्षा सोपे असते? सोपे का असते? केव्हा तुम्हाला एखादी भाषा समजते पण ती बोलण्यास अडचण का येते? भाषा संपादन काय? भाषा संपादन म्हणजेच आत्मसात किंवा हिंदीमध्ये त्यालाच आपण आर्जन म्हणतो. भाषा आत्मसात करणे ही प्रक्रिया नैसर्गिकरित्या घडते. भाषा संपादन ही अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे मानव भाषा समजून घेण्याची क्षमता प्राप्त करतो व ती जन्मजात प्रक्रिया आहे. दुसऱ्या शब्दात दुसऱ्या शब्दात, माणसाला भाषेची जाणीव असण्याची, ती समजून घेण्याची आणि संवाद साधण्यासाठी शब्द आणि वाक्य तयार करण्याची, वापरण्याची क्षमता मिळते. ही अशी प्रक्रिया आहे जेथे व्यक्ती स्पष्टपणे न शिकवता भाषा शिकवतात, आपल्या सभोवतालच्या आवाजाचे ऐकून, निरीक्षण करून आणि त्याची नक्कल करून. अशा प्रकारे आपण अर्जन आपली मातृभाषा शिकतो. उदाहरणार्थ, नवजात आणि लहान मुलाच्या भाषेमध्ये आत्मसात करण्यासाठी जास्त जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागत नाहीत. भाषा शिकणे म्हणजे काय? भाषा शिकणे ही एक आकर्षण आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये तुमच्या मातृभाषेबाहेर दुसरी भाषा आत्मसात करणे समाविष्ट आहे. ही एक जाणीवपूर्वक केलेली प्रक्रिया आहे, ज्यामध्ये नवीन भाषेची रचना, वाक्यरचना आणि शब्दसंग्रह समजून घेण्यासाठी अनेकदा हेतुपुरस्सर प्रयत्न आणि धोरणात्मक पद्धती आवश्यक असतात. ही प्रक्रिया बहुतेकदा औपचारिक वातावरणात घडते, जसे की वर्गखोली. येथे विद्यार्थी संरचित धडे, मार्गदर्शित सराव व नियमित मूल्यांकनाद्वारे भाषेशी संवाद साधतात. शिक्षक, पाठ्यपुस्तके आणि अभ्यासक्रम हे शिकण्याच्या अनुभवाला आकार देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. उदाहरणार्थ, इंग्रजी, हिंदी भाषा शिकणे. भाषेचे टप्पे. भाषा शिकण्याचे टप्पे काय काय आहेत? ऐकणे, बोलणे, वाचणे, वाचन आणि लेखन. त्यालाच आपण LSRL म्हणतो आपण. म्हणजेच ऐकणे, लिसनिंग, स्पीकिंग, रीडिंग, रायटिंग. ऐकणे म्हणजे बघा, भाषेतील आवाज आणि उच्चार ओळखणे. बोलणे, आत्मविश्वासूने आणि योग्य उच्चाराने बोलणे म्हणजे संभाषण करणे. वाचन, लिखित मजकूर वाचणे व समजून घेणे म्हणजेच आकलन. लेखन, आपले विचार योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी लिहिणे. कोणतीही भाषा शिकताना सुरुवातीला व्याकरण शिकू नये, ऐकणे, त्यानुसार बोलावे. दैनंदिन वापरातील शब्द, संवाद मुलांना ऐकवावे. भाषा शिकण्याचे महत्त्व. भाषा हे संवाद आणि ज्ञानाचे महत्त्वाचे साधन आहे. भाषा शिकल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि ती अधिक सक्षम बनते, असे फेलोने म्हटले आहे. भाषा शिकल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि ती अधिक सक्षम बनते, असे कोण म्हणले आहे? फेलोने म्हटले आहे. भाषा शिकणे म्हणजे केवळ शब्द आणि व्याकरण शिकणे नाही, तर भाषाचा प्रभावीपणे वापर करणे. भाषा शिकणे म्हणजे जगाकडे अधिक चांगल्या प्रकारे पाहण्याचा आणि समजून घेण्याची क्षमता मिळणे. विद्वानाचे विचार.
भाषा शिकणे आणि वापरणे याबद्दल विद्वानाचे विविध दृष्टिकोन आहेत. काही विद्वानाच्या मते भाषा शिकणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, तर काहीजण म्हणतात ती एक सामाजिक आणि सांस्कृतिक प्रक्रिया आहे. नोम चॉम्स्की काय म्हणतात? त्यांचा असा विश्वास आहे की मुलांमध्ये भाषेची इन्नेट क्षमता असते. त्यांच्या मते मुलांमध्ये भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी एक भाषिक क्षमता प्रणाली असते, जी त्यांना भाषेचे नियम सहजपणे शिकवण्यास मदत करते. नोम चॉम्स्की असे म्हणतात, त्यांचा असा विश्वास आहे की मुलांमध्ये भाषेची क्षमता असते. त्यांच्या मते मुलांमध्ये भाषिक क्षमता विकसित करण्यासाठी एक भाषिक क्षमता प्रणाली असते, जी त्यांना भाषेचे नियम सहजपणे शिकण्यास मदत करते. भाषिक क्षमता प्रणाली असते मुलांमध्ये, असे कोण म्हणतात? नोम चॉम्स्की. जीन पियाजे काय म्हणतात? जीन पियाजे यांच्या मते भाषा शिकणे ही मुलांची कॉग्नेटिव्ह विकासाचा, ज्ञानात्मक विकासाचा भाग आहे. त्यांच्या विचारानुसार मुले त्यांच्या सभोवतालच्या जगाशी संवाद साधून आणि अनुभव घेऊन भाषा शिकतात. अनुभव घेऊन कोण भाषा शिकतात असे म्हटले जीन पियाजेने. ज्ञानात्मक विकासाचा कोण सांगितलेलं? जीन पियाजे. लेव वायोस्की. वायोस्की यांच्या मते सामाजिक संवाद भाषेच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. मुलांमध्ये भाषिक क्षमता त्यांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरणातून विकसित होते. जीन पियाजे कॉग्नेटिव्ह विकास म्हणजेच ज्ञानात्मक विकास जगाशी असं कोण म्हटलं? जीन पियाजे. आणि लेव वायोस्की यांनी काय म्हणलेलं आहे? विकास कसा होतो? सामाजिक आणि सांस्कृतिक म्हणजेच वातावरणातून होतो. आणि स्टीफन क्रेक्शन यांनी काय म्हटले आहे? भाषा शिकण्याची इनपुट आधारित मॉडेल मांडले आहे, ज्यामध्ये मुलांना त्यांच्या भाषिक स्तरापेक्षा थोडेसे कठीण असलेले इनपुट, उदाहरणार्थ साहित्य, संभाषण दिल्यास त्यांची भाषा सुधारते. भाषा शिकणे व संवाद करणे यावर प्रभाव करणारे घटक. वय. वय. लहान मुलं नवीन भाषा लवकर शिकतात आणि आत्मसात करतात, कारण त्यांची मेंदूची रचना आणि शिकण्याची क्षमता अधिक चांगली असते. मोठ्या व्यक्तींना भाषा शिकायला जास्त वेळ लागतो, पण योग्य पद्धतीने शिकल्यास तेही यशस्वी होऊ शकतात. प्रेरणा. शिकण्याची इच्छा आणि आवड असणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा एखादी व्यक्ती भाषेबद्दल उत्सुक असते, तेव्हा ती अधिक उत्साहाने शिकते आणि लवकर प्रगती करते. भाषिक वातावरण. भाषेच्या संपर्कात जास्त वेळ घालवल्यास भाषा लवकर शिकता येते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखादी अशा ठिकाणी राहत असाल जेथे ती भाषा बोलली जाते, तर तुम्ही ती भाषा लवकर शिकू शकतात. शिक्षण पद्धती. प्रभावी शिक्षण पद्धती जसे की बोलणे, ऐकणे, वाचणे आणि लिहिणे यावर लक्ष केंद्रित करणे भाषेच्या विकासासाठी आवश्यक आहे. व्यक्तीची क्षमता. काही लोकांना भाषा शिकण्याची नैसर्गिक क्षमता जास्त असते. त्यांची स्मरणशक्ती, विचार करण्याची क्षमता, भाषिक कौशल्य चांगले असल्यामुळे त्यांना भाषा लवकर शिकता येते. आत्मविश्वास. आत्मविश्वास असल्यास व्यक्ती नवीन भाषा बोलण्यास आणि शिकण्यास अधिक इच्छुक असतात. आत्मविश्वास कमी असल्यास दुसरी भाषा शिकणे अधिक कठीण होऊ शकते. सांस्कृतिक घटक. भाषेसोबतच संस्कृतीचाही भाषेच्या विकासावर परिणाम होतो. सांस्कृतिक प्रथा, श्रद्धा आणि मूल्ये भाषेच्या अनुभवाला आणि शब्दांना आकार देतात. भाषिक वैशिष्ट्य किंवा भाषिक कौशल्य. भाषेची रचना, व्याकरण, शब्दसंग्रह यांचाही भाषेच्या शिक्षणावर परिणाम होतो. धन्यवाद.